पण अनेक संस्था अशा आहेत की पोलीस आणि गोरक्षण मिळून शेतकऱ्याला लुटताय आणि शासनाची तिजोरी वेगळी लुटतात आहे. 50 रुपये पर रोज एका गाईला ते सरकारकडून दिले जातात. म्हणजे हे गोरक्षण संस्था या ज्या यांच्या तथाकथित कथित जे काही संस्था आहेत भाजपच्या, त्यांना हे जनतेचे पैसे लुटून देतात आहेत. त्यामुळे असं एक डिपार्टमेंट नाही, मी उदाहरण दिलं की नुसतं सिडकोच नाही, एक डिपार्टमेंट नाही की या महाराष्ट्रामध्ये जनतेचे पैसे लुटून महायुतीचे लोक कसं आपले लोकांचे बोके भरतात आहेत आणि राज्याचा भकास कसं करतात हे आपण पाहिलंच आहे.
मंगेश कुडाळकर जे शिंदे सेनेचे आमदार आहेत, त्यांच्यावर सार्वजनिक निधीचा गैरवापर केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत.
अनेक आहेत ना, मी तुम्हाला नुसतं संजय कुडाळकर नाही, या सरकारमध्ये भाजपचे आमदार असतील, भाजपचे मंत्री असतील, सेनेचे मंत्री असतील, सेनेचे आमदार असतील, अजित पवारांचे आमदार मंत्री असतील, अनेक लोकांनी सत्तेचा दुरुपयोग केलेला आहे, आपल्या पदाचा दुरुपयोग केला, आमदार निधीमध्ये मोठ्या प्रमाणात गडबड केलेली आहे, काम न करता पैसे घेतलेले आहेत, हे अनेक आहेत. आणि त्याचं एक मला आम्ही तर मागणी करणार आहोत की एक सार्वजनिक चौकशी या सगळ्यांची केली गेली पाहिजे आणि अधिकारी सुद्धा त्यांना कुठल्या दबावाच्या खाली आणून या पद्धतीनं आमदार निधीची अफरातफर करण्याचं पाप या महायुतीच्या सगळ्या व्यवस्थेने केलेलं आहे ते आपल्याला पाहायला मिळेल.
महा.